नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
बोला शनेश्वर भगवान की जय. शनिदेव. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा.
पेटलं काय?
पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा.
प्रसिद्ध शनिशिंगणापूर देवस्थान सरकार जमा झालंय. कालच या महत्वाच्या घोषणे याच्या महत्वाच्या प्रसंगाची कालच घोषणा करण्यात आली. सर्व प्रसारमाध्यमावर याविषयी बातमी झळकली आणि यासाठी गेली 10 वर्ष ज्यांनी अथक परिश्रम केले असे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि ऋषिकेश शेठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली असे बरेच बाळासाहेब कोलते, कोलते साहेब असतील, असे बरेच कार्यकर्ते या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी जल्लोष साजरा केला जात आहे. तर या ठिकाणी फटाक्याची आतिषबाजी करून, तोफांची सलामी देऊन आधी असा आनंद आनंद साजरा केला जात आहे. याबद्दल ऋषिकेश शेट्टी पाटील यांनी आपण बोलणार आहोत. तर काय सांगा तुझं नेमकं काय?
सर्वप्रथम हा एका अर्थी लोकशाहीचा विजय झालेला आहे आणि शनी शिंगणापूर देवस्थानने शनिदेवाचं अस्तित्व आज दाखवून दिलेलं आहे. ज्या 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 लोकांनी या शनी शिंगणापूर देवस्थानमध्ये भ्रष्टाचार केलेला आहे, त्याच्यात ज्याच्या ज्याच्या खात्यामध्ये किंवा ज्याने इथून 1 रुपया जरी भ्रष्टाचार केलेला असेल त्याच्यावर आता कायदेशीर कारवाई होणार. सर्वात महत्वाचं, इतक्या दिवस जे देवस्थानचे कागदपत्र सर्वसामान्य व्यक्तीला देत नव्हते, आपण माहिती अधिकार भरल्यानंतर किंवा चॅरिटी ऑफिसकडे जर कागदपत्राची मागणी केली, ती इतकी दिवस कागदपत्र आपल्याला मिळत नव्हते, तेच कागदपत्र आजपासून सर्वसामान्य व्यक्तींसाठी ते खुले झालेले आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि या ठिकाणी प्रत्येक गोष्टीमध्ये भ्रष्टाचार आहे आणि प्रत्येक गोष्टीची एक सेपरेट FIR या ठिकाणी दाखल होईल. त्या ठिकाणी प्रसाद बर्फीचा असेल किंवा तेलाचा असेल, या ठिकाणी आलेली जे देणगी स्वरूपाची निधी त्याचा असेल, कामगार भरती असेल, जे बोगस कामगार आहेत ज्यांनी कामावर न येता पैसे घेतले, असे बरेचसे या ठिकाणी जिथं हात घालतात तिथं मोठ्या स्वरूपाचा भ्रष्टाचार आहे. त्या ठिकाणी या सर्वांवर कार्यवाही होईल. त्यामध्ये ऑनलाईन स्वरूपाचा ऍप घोटाळा आपण मध्यंतरी बघितला, त्यांच्यावर देखील कारवाई होईल. त्या ऍपसाठी जे जे कोणी दोषी असतील त्या सर्वांवर कारवाई होईल. हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि आज तालुक्यासह पूर्ण जगभरामध्ये जे जे शनी भक्त आहे त्या सर्वांना अतिशय आनंदाचा क्षण आहे. यासाठी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय ज्यांनी आमचे वकील म्हणून काम बघितलं आणि ज्यांनी अथक प्रयत्न केले आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, त्यानंतर आता मध्ये लक्षवेधीमध्ये आदरणीय आमचे आमदार साहेब विठ्ठल भाऊ लंघे पाटील आणि सुरेशांना धस असे बऱ्याच जणांनी यासाठी संघर्ष घेतलेला आहे. या आधी सुद्धा 4 वेळा याची लक्षवेधी झालेली होती आणि खऱ्या अर्थाने 4 वेळा लक्षवेधी झाल्यानंतर शनिदेवाला या राक्षसांच्या तावडीतून, या लुटारू टोळीच्या तावडीतून शनिदेव खऱ्या अर्थाने आज मुक्त झालेले आहे. शनिदेवांनी त्यांचं प्रायचित्त कायमस्वरूपी दिलेलं आहे. जरी यांच्यावर कायदेशीर कारवाई नसली तरी यांना प्रापंचिक सुख मात्र कुणालाही आजपर्यंत लाभलेलं नाही आणि आज ही कायदेशीर कारवाई याच्या माध्यमातून होणार आहे. आज शनिशिंगणापूर देवस्थान या ठिकाणी जिल्हाधिकारी यांची प्रशासक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे, त्यांचंही मी स्वागत करतो. आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जो शब्द दिला होता तो आज शब्द प्रत्यक्षात उतरलेला आहे, त्याचा आम्हाला सर्व ग्रामस्थांना आनंद आहे.
जागतिक लेवलचं देवस्थान श्री क्षेत्र शिंगणापूर, परमेश्वरापाशी देर आहे लेकिन अंधेर नाही असं आपण म्हणतो. ते आता 10 वर्षानंतर का होईना आपल्याला सगळ्यांना प्राचिती आलेली त्याची. ते सांगायचं एकच आहे की देवस्थानमध्ये अशा प्रकारचे घोटाळे होणे, देवस्थानमध्ये राजकीय हस्तक्षेप होणे हे अत्यंत आपल्या हिंदू संस्कृतीला घातक आहे. तर अशा प्रकारे झालेल्या घडामोडीसाठी माननीय ऋषिकेश शेटे भाऊ, आमदार लंघे पाटील, माजी आमदार असतील, यांनी बावनकुळे साहेब यांनी सगळ्यांनी लक्ष घालून हा प्रश्न धसास लावला म्हणून याच्यातून मार्ग निघाला. तसं पाहायला गेलं तर अजूनही लोकांनी सावध होणं गरजेचं आहे. जोपर्यंत यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही, यांच्यावर शिक्षा होत नाही, तोपर्यंत जे शनी भक्तांना आहे त्यांना चैन पडणार नाही. तर याबाबत इथं थांबून चालणार नाही की एवढं मोठं देवस्थान आहे, चांगलं जागतिक लेवलला प्रसिद्धी आहे, अशा प्रकारच्या देवस्थानमध्ये अशा प्रकारे घोटाळे होणे, दंडोलशाही होणे, हुकुमशाही चालवणे, हे मगरूरपणा, हे सगळं या तालुक्यातली दहशत पूर्णतः आता गेलेली आहे. कुणीही कोणत्याही पद्धतीत घाबरायची अजिबात गरज नाही. इथून पुढचा काळ सर्वांनी एकजुटीने एक याने राहून जशात तसं उत्तर देणं गरजेचं आहे. हे आज वेट आणि वॉच करण्याची वेळ आलेली आहे. आपण इथं प्रशासक आणलेला आहे. प्रशासकाच्या माध्यमांनी मुख्यमंत्री, मंत्रिमंडळाचा आमदार यांचे संपन्न सर्वांचे मी अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारे या देवस्थानावर सर्वांनी लक्ष केंद्रित करावं आणि ही आता जबाबदारी मात्र माननीय ऋषिकेश शेटे भाऊ यांच्यावर आलेली आहे. त्यांनी आता याच्यातही सातत्याने ठेवून इथल्या कारभारावर लक्ष ठेवावं की कारभार कसा चालला कसा नाही आणि याच्यावर या पुढं कारवाई करण्याबाबतही त्यांनी कटाक्षाने पाहावं. आपलं हिंदूचं देवस्थान आहे आणि हे देवस्थान आपल्याला अजूनही जागतिक लेवलला मोठ्या प्रमाणात नेऊन घालायचं आहे. ही सर्व आपल्यांची जबाबदारी आहे. त्यासाठी आज जो निर्णय झालाय तो खूपच शनिदेवाच्या कृपेने झाला असं म्हणावं लागेल. मी प्रथमच एक इथून जाताना एक वचन दिलं होतं शनिदेवाला की पहिला आमदार पाडल्याशिवाय मी दर्शनाला येणार नाही, दुसरी बॉडी सुपरशीट झाल्याशिवाय दर्शनाला येणार. तर आज मी दर्शन की 12 वर्षात मी दुसरी वेळ फक्त इथं दर्शनाला यायचं, इथून जात होतो पण इथं येत नव्हतो. तर शनिदेवानी गारांना ऐकलं. असंच एक देव आहे, लक्षात घ्या प्रत्येकाने. फार याचा तळतळाट घेऊ नये जनतेचा की हे सोपं राहिलेलं नाहीये. तर शनिदेवाने आम्हाला न्याय दिलेला आहे. त्याच्यातले त्यात ऋषिकेश शेट्यांना फार मोठा न्याय दिलेला आहे. त्यांनी आधी जीव मुठीत घेऊन काम केलेलं आहे की काय प्रसंग मी जवळून आहे त्यांच्या, त्यामुळे त्यांनी केलेलं काम हे फार मोठं काम आहे आणि अशा माणसाच्या पाठीमागे उभं राहून आपण सहकार्यही करण्याची गरज आहे आणि अशा प्रकारे देवस्थानला इथून पुढे चांगले दिवस येतील असं समजतो.
आज या शिंगणापूर या ठिकाणी आपण आनंदोत्सव साजरा करण्यासाठी सर्वजण जमलेलो आहोत. आज ऋषिकेश शेट्टी भाऊंनी खूप अशा अथक प्रयत्नांनी आज आपल्याला या ठिकाणी सरकार जमाती झालेलं आहे आणि कलेक्टरची नियुक्ती झालेली आहे. आम्हाला तिकडं वेगवेगळे मेसेज यायचे, मग आम्ही काय उच्चाला फोन केला, ऋषी बोलो, ऋषी बोलो, असं असं ऐकू राहिलो, मामा फक्त तुम्ही थांबा, मामा फक्त तुम्ही पहा काय होतं बघा. आज तो दिवस आज उजळलेला आहे आणि या ठिकाणी आज शनी देवस्थान आज या ठिकाणी जे शनी देव आहे हे तिली आहे आणि मी सुद्धा तिली आहे आणि आम्ही खूप लोकांना शाप दिलेले आहे, जे त्रास देतील त्यांना, आणि माझा सुद्धा या गडाखाना शाप होता आणि गडाखाने आता तुम्हाला सर्वश्रुत असेल, माझं दुकान 6 महिने मार्केट यार्डचं बंद केलं होतं त्यांनी, सील लावलं होते त्याला, काही कारण नसताना. माझ्याकडे बाकी नाही, काहीच नाही. हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट सगळे निकाल माझ्या बाजूने झालेत आणि शिवाय माझ्यावर ॲट्रॉसिटी गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला, माझ्यावर बाई छेडण्याचा प्रयत्न दाखल केला, त्याच्यानंतर माझे घर फोडण्याचा प्रयत्न केला. घर फोडलंच माझं, भाऊ पुतणे सगळे फोडलेत माझ्यापासून. परंतु मी एकच वडिलाला सुद्धा त्यांनी खूप त्रास दिला, खूप येऊ येऊ सांगितलं की आम्ही त्याचा खून करू, त्याला मारून टाकू, पण शनिदेव माझ्या पाठीमागे भक्कम होता. आज शनिदेवाचे आणि माझे सगळे निकाल झालेत. आज आपण या ऋषी भाऊच्या माग आज सगळ्यांनी एक दिलाने उभा राहिलं पाहिजे का ऋषी शेट्टींनी सगळे हे प्रयत्न करून हे का याला धसाच लावला प्रश्न. आज मी सगळ्याचा या टीमचं अभिनंदन करतो.
सरकारने जो निर्णय घेतलेला आहे शनीश्वर देवस्थान सरकार एकदम स्वागतार्ह आहे सगळ्यांच्या. ऋषीभाऊ यांनी खूप संघर्ष केला यासाठी आणि सगळ्यात महत्वाचा सगळ्याचा एक भ्रम गेलाय, काही तर कोणी विरोध केला तरी काही होऊ शकत नाही, काही होणार नाही, सगळी सेटलमेंट होईल. ऋषी भाऊंना भरपूर बदनाम करायचा प्रयत्न केला, पण आमची शनिदेवावर श्रद्धा आहे, शनिदेव नक्की न्याय देतोय आणि तो न्याय काल आपल्याला भेटलेला आहे. कारण की या मंदिरामध्ये प्रत्येक जण फक्त आपल्या बापाची प्रॉपर्टी असल्यासारखं इथं वागत होता, कुठं सोडलं नाही त्यांनी. बर्फीचा प्रसाद असेल, भक्त निवास असेल, कुठंच सोडलेलं नाहीये. आणि याच्यावरती कोणी गावातल्या लोकांनी आवाज उठवला नाही, तुम्हाला सांगतोय. फक्त ऋषी भाऊ होते आणि भरपूर जण बोललेले इथं. त्यामुळे आम्ही देवेंद्र फडणवीस असतील, आमदार विठ्ठलराव लंघे असतील, एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, यांचे सर्वांचे सकल हिंदूच्या समाजाच्या वतीने मी आभार मानतोय. आणि आपल्याला जे इथं प्रशासकीय अधिकारी भेटलेले आता जिल्हा प्रमुख, त्यांनी इथं एकदम निर्मळ आणि स्वच्छ पद्धतीने इथं कारभार झाला पाहिजे, ही आमची विनंती.
आणि माझा लढा शनेश्वर देवस्थानने देवाने ऐकून घेतला. काल ऑर्डर झाली, आज प्रत्यक्षात अंमलबजावणी चालू झाली. मी एकच मुख्यमंत्री साहेबाला विनंती करतो, आगामी पंचवार्षिकला देवस्थानचे जे विश्वस्त मंडळ नियुक्ती करताना महाराष्ट्र राज्यातले विश्वस्त होणारे, पण भाविकांना केंद्रस्थानी ठेवून आणि गावाचा विचार करून ह्यो कारभार चालला पाहिजे. जो माझी जी इच्छा आहे ना, देव आणि गाव वाचायसाठी मी लढलो, भविष्यात पण लढणार आहे. हे कार्यक्रमाचा मी ह्या लोकांचा सगळ्याचे आभार मानतो उपस्थित झाल्याबद्दल. एवढं.